तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आणि आता मी निघलेलो आहे आपल्या प्रवासासाठी. आपण आपले कपडे बिपडे धुतले आणि आता कपडे घेऊन जाऊ खाली आणि निघूया. अशा रूममध्ये आपण मुक्कामी होतो काल, तर रूमला आपण बाय बाय टाटा करू आणि निघू पुढच्या प्रवासाला. तर आजचा दिवसभराचा ब्लॉग तुम्ही बघायला विसरू नका. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. तर चला आता आपण आलेलो रूमच्या बाहेर आणि निघतो आता. असा रस्ता खाली जाण्याचा. आपली सायकल तुम्हाला खाली जाऊन दाखवतो. चलो, जय महाराष्ट्र. चला निघूया. भगवान बुद्ध जन्मस्थान मंदिर त्या ठिकाणी जाऊ, दर्शन बिर्शन करू आपण आता. अशी हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आपला मुक्काम होता. तर बघूया बाहेर. चला काही अडचण नाही. अशा ठिकाणी समोर आपली सायकल लागलेली आहे, बोर्ड बीड सायकल. डिक्कीत आपलं सामान पॅक करू आणि लवकरात लवकर निघू. दिवसभराचा व्हिडिओ तुम्ही बघायला विसरू नका. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. तर काही विषय नाही, मेन मंदिराचं तर नाही, पण समोर मंदिर होतं, त्या ठिकाणी आपण दर्शन घेतलं आणि तुम्हाला शिव पूर्ण दाखवून देतो. तसा काही विषय नाही. ऊन पण एवढं वाटलं आहे ना, तर समजा आपण याच्यामध्ये आपले काय म्हणतात त्याला, लुमनीमध्ये ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी आपण थांबलेलो आहे. आणि आता दर्शन बिर्शन आपण घेतलेलं आहे पाठीमागे. मेन मंदिरात तर काय आपलं दर्शन झालं नाही आणि बाकी आपण निघतो आता. आता मी इथून निघाल पशुपतीनाथसाठी, पशुपतीनाथ दर्शन घेण्यासाठी. तर बाकी काय सांग तुम्हाला, व्ह्यू बिव्यू सगळं टोटल दाखवून दिलं मी. तसं काही अडचण नाही. तर बाकी तुम्हाला काही गोष्टी आवडत असतील माझ्यामधले बोलण्याच्या, तर त्या तुम्ही मला कम्प्लिनेशन करू शकता कमेंटच्या माध्यमातून, सांगू पण शकता. तर बाकी काही विषय नाही, तुम्हाला व्हिडिओ डेली डेली मी दाखवत राहीन, तसा काही विषय नाही. म्हणजे ब्लॉगिंग माझी ही कंटिन्युअर चालूच राहीन. फक्त आपल्याला ज्या ठिकाणी एंट्री भेटत नाही ना तिथले व्हिडिओ कंटिन्युअर काढायचे, कारण की प्रशासनाला बी कळेल ना का कशा ठिकाणी एंट्री भेटत नाही आणि कशा ठिकाणी भेटते. तर ज्या ठिकाणी एंट्री भेटते ना त्या ठिकाणी समजून जायचं आपण की ह्या ठिकाणी आपल्याला एंट्री भेटत नाही, तर त्या ठिकाणी नक्की व्हिडिओ काढायचे. तर बाकी काही विषय नाही. आता इकडं जाऊन बघतो काय वातावरण, तुम्हाला सगळं टोटल दाखवून देईल मी जेवढं. तर बघू शकता, हे तर फुलं आपल्या घरासमोर पण लावू शकतो आपण. हे फुलं तर तुम्ही बघितले असेल, आपल्या घरासमोर कंटिन्यू राहता.
झाडं, परत इकडं वातावरण. तुम्ही म्हणजे टोटल तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सगळं दाखवतोय मी. मला जेवढं दाखवता येईल तेवढं. तर मंदिराचा हा पूर्ण व्ह्यू आहे. मंदिर, मेन मंदिरचं पाठीमागं राहिलं, पण मंदिराच्या मधलं वातावरण ते सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. कारण की सध्या आता एंट्री भेटली नाही तर आपल्याला पण ते चांगलं वाटेना. पण जाऊ द्या, पुढं जाऊन जास्त हे नाही. तर कुठंतरी एक छोटासा एक 5 एक मिनटाचा ब्रेक घेऊ, त्या ठिकाणी थांबू. योग गोर सगळे इथं नाव भरपूर आहे, ते नाव तर मी सांगू शकत नाही जास्त करून, कारण की आपल्याला जेव्हा एंट्री भेटली असती मध्ये मग सगळं सांगितलं असतं मी, सगळे परिचय दिले असते, पण एंट्रीच भेटली नाही, त्यामुळं मी जास्त काही बोलू शकत नाही, एवढं सांगतो. आणि बाकी काय असेल पुढच्या 2-3 गोष्टी त्या तुम्ही आता समजून घ्या. आणि आता मी निघतो जे की बाहेर, जास्त परिचय जास्त वाढवायचा नाही, तेवढं पुरतं तेवढं बोलत राहायचं. बाकी आपली यात्रा चालू आहे, यात्रा चालून द्यायची. तर एवढं सांगतो आणि आता मी निघतो बाहेर. तर यो एक झाड आहे, हे झाड तर आमच्या समोरच्या घरांवाल्यांच्या तिथं आहे तो झाड. तर बाकी एवढं सांगतो. आणि जे की समोर बघू शकता आंब्याचं झाड, त्याला काही आंबे नाही सध्या. आणि बाकी काही विषय नाही, एवढं सांगतो. आणि आता निघतो मी पुढं, कारण की आपल्याला पण ते काही गोष्टी चांगल्या नाही वाटल्या. पण जाऊन द्या, मला जेवढी माहिती होती मी तेवढी सांगून दिली. तर भगवान बुद्ध जन्मस्थान मंदिर आहे, त्या मंदिरात जायला आपल्याला एंट्री भेटली नाही, तर मी ते मंदिराचं व्हिडिओ तुम्हाला बाहेरूनच काढून दाखवतो, बघून घ्या. आणि वाटलंच तर मंदिराचा व्हिडिओ भेटणार पण नाही आपल्याला, कारण की मध्ये एंट्री VIP गेटमधून जेव्हा एंट्री भेटती तुम्हाला तो व्हिडिओ निवांत बनवून दाखवेन मी. तर जाऊन द्या, समोर आता दर्शन घेण्यासाठी एक गौतम बुद्ध मंदिर तर दिसू राहिलं, त्या ठिकाणी आपण मंदिर बिंदिर दर्शन बिर्शन घेऊ. जाऊन द्या, ह्या मंदिरात तर आपल्याला एंट्री भेटली नाही मेन मंदिरात. तिथं मी त्यांना सगळं बोललो होतो की मी इंडियातून महाराष्ट्रातून 12 ज्योतिर्लिंग करतोय, तर त्यांनी काय आपलं ऐकलं नाही. तर जाऊन दे, काही गोष्टी आपण पण समजून घेतल्या असत्या तर आपण पण समजून घेतोय, पण समोरचा व्यक्ती समजून घेत नाही ना, त्याला व्हिडिओ डायरेक्ट घ्यायचा, तो पोलीस असो किंवा सिक्युरिटी असो तिथला, डायरेक्ट त्याला व्हिडिओत घ्यायचं, कारण की त्याला पण कळेल ना का महाराष्ट्रातले इंडियामधले काय काय हे करताय बुवा, तर त्यांना पण कळन. बाकी काय विषय नाही. मी जातो आता, दर्शन बिर्शन घेतो आणि मग परत बाहेर येऊन व्हिडिओ बनवतो. तर अशा प्रकारे मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे, तुम्हाला जाऊन दाखवतो त्या ठिकाणी. आणि महाराष्ट्राचा व्यक्ती हा कधी हार मानत नसता, एवढं लक्षात ठेवा. आणि जो महाराष्ट्राचा व्यक्ती कधी ह्या ठिकाणी येईल तर नक्की ह्या युजिंगला येऊन बघा, या वातावरणात या कधी आले तर नक्की. आणि तुमचा भाऊ तर आता फायनली आलेला आहे या ठिकाणी. आणि फोटो बिटो शूट बीट करू आणि व्हिडिओ बिडिओ काय असेल ते शूट करू. बाकी काही विषय नाही. मी माझं मन खुश झालं इकडं आल्यानंतर. ज्यावेळेस मी या ठिकाणी आलो ना त्यावेळेस माझं मन म्हणजे डायरेक्ट खुश झालं. वातावरण म्हणजे बाकीचं वातावरण बघूनच माझं मन खुश झालं. तर एवढंच सांगतो, बाकी काही विषय नाही. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. आणि अजून समोर ते समुद्रासारखं आहे, त्या ठिकाणी पण जातो, तुम्हाला दाखवून देतो. कारण की बाकी काय वाटत असेल तुम्हाला, दोन गोष्टी माझ्याकडून समजत असतील तर त्या समजून घ्या, कारण की प्रत्येक मंदिर काही सारखे नसता, एवढं सांगतो. ज्या ठिकाणी मंदिरात प्रशासन इथे सगळ्यांशी आपण एंट्री म्हणजे त्यांना एंट्री घेण्यासाठी बोललो होतो का मी फक्त दर्शन करून बाहेर येणार आहे, त्यांना एवढंच बोललो होतो. तर बाकी काय अडचण नाही आपल्यांना, जाऊ द्या, एवढं सांगतो. आणि बाकी दोन गोष्टी तुम्ही पण समजून घेत जा. अजून पुढं पण आहे, एवढंच सांगतो. आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, आपला वॉच टाईम तुम्ही हा पूर्ण द्यात जा व्हिडिओला, कारण की काही काही जण आहे की तुम्ही व्हिडिओला वॉच टाईम जास्त देत नाही, व्हिडिओ अर्धवट व्हिडिओ बघता आणि पुढे निघून जाता. तर तसं करू नका यार, व्हिडिओ पूर्ण बघत जा यूट्यूबला, कारण की मी सगळी माहिती देत असतो. काही काही जण असता का अर्धीच माहिती ऐकता व्हिडिओच्या माध्यमातून, पण अर्धी माहिती ऐकू नका, पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि पूर्ण माहिती ऐकत जा, कारण की मी मेन मेन मंदिरा साईडची बी माहिती देत असतो, त्यामुळे सांगतो. आणि बाकी काय असेल ते उद्याच्या व्हिडिओतच नाही तर आज संध्याकाळी सांगतो लगेच. तर बघू शकता नदीचा असा व्ह्यू आहे पूर्ण. समोर ती एक होडी आहे, ती एक होडी, या होडीने पूर्ण तिकडे चक्कर मारून इकडे घेऊन येतं परत जिथून बसवलं तिथं. तर व्ह्यू एवढा छान आहे, खूप छान व्ह्यू आहे. कारण की मला एकच ते आवडलं नाही जे की मंदिरात जाताना प्रशासनचं, बाकी काही अडचण नव्हती, सोडलं असतं तर. पण जाऊन द्या, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला व्ह्यू बघायला भेटतोय ना, व्ह्यूच बघा, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र, हर हर महादेव.
तर उन्हात फिरून खूप जाम झालो, पण एका झाडाखाली आलो तर एकदम थंडगार हवा यायला लागली. एका झाडाखाली येऊन थांबलो तर. आता पुढे गेलं तरी ऊनच आहे. आणि समोर आपली सायकल लावलेली आहे त्या झाडाखाली, त्या झाडाखाली गेलो तरी अजून म्हणजे गार हवा येतच राहील. पण उन्हाळ्याचा दिवस या, जाऊ दे, काही विषय नाही. उन्हामध्ये ऊनच लागणार आहे, बाकी काहीच विषय नाही. एवढं सांगतो आणि आपण आपलं आपलं काम चालून द्यायचं. भुकणाऱ्या कुत्र्यांकडे जास्त लक्ष द्यायचं नाही. जे आपलं काम चालू आहे ते काम चालून द्यायचं. जय महाराष्ट्र, हर हर महादेव.